Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कोल्हापूर विमानतळाला मिळाले अत्याधुनिक अग्निशमन वाहन, खासदार धनंजय महाडिक यांचे विशेष प्रयत्न. कोल्हापूर विमानतळासाठी अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेले NAFFCO, National Fire Fighting Manufacturing FZCO हे अत्याधुनिक अग्निशमन वाहन अखेर कोल्हापूरमध्ये दाखल झाले आहे. या वाहनाचे पूजन खासदार धनंजय महाडिक यांनी केली. यावेळी त्यांनी अधिकाऱ्यांकडून व कर्मचाऱ्यांकडून यामधील तांत्रिक बाबींची माहिती घेतली, तसेच पाण्याचा वेग आणि त्याचे नियंत्रण याचे प्रात्यक्षिक पाहिले. 7 कोटी 50 लाख रुपये किमतीचे हे वाहन विविध अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असून कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित मदत करू शकते. यामध्ये 6000 लिटर पाणी, 800 लिटर फोम आणि 200 किलो ड्राय केमिकल पावडर साठवण्याची क्षमता आहे. आगीची वर्दी मिळताच हे वाहन अवघ्या 25 सेकंदांत 80 किलोमीटर प्रतितास वेगाने धाव घेते आणि 70 मीटर अंतरापर्यंत पाण्याचा मारा करून आग विझवण्यास सक्षम आहे. हे वाहन केंद्र सरकारच्या वतीने प्रदान करण्यात आले असून यासाठी खासदार धनंजय महाडिक यांच्या गेल्या 10 ते 12 वर्षांच्या सततच्या पाठपुराव्यानंतर कोल्हापूर विमानतळाला स्वतंत्र अग्निशमन वाहन मिळाले आहे. या महत्त्वपूर्ण घटनेमुळे अग्निशामक विभागातील कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले असून कोल्हापूरकरांसाठी ही अत्यंत दिलासादायक बाब आहे. आजपासून हे वाहन कोल्हापूरकरांच्या सेवेसाठी सज्ज झाले असून यामुळे विमानतळावरील सुरक्षा व्यवस्थेत मोठी सुधारणा होणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.